नमस्कार मंडळी, मी सिद्धेश सावंत तुमचा सगळ्यांचा परत एकदा तुमच्या आवडीच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतोय, ज्याचा नाव असा Kokan bhoomi. तर मंडळींनो, मी दोन व्हिडिओ बनवतले असं. एक व्हिडिओ असतलो आतापासून तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आणि दुसरो व्हिडिओ असतलो आज सहा वाजल्यापासून उद्या सकाळी सहा वाजेपर्यंत. दुसऱ्या व्हिडिओत आपण पालखी, परत दशावतारी नाटक आणि बाकीचे रात्रीचे गमती जमती बघूया. पण ह्यो पहिलो व्हिडिओ असतलो तो आता संध्याकाळचे सहा वाजेपर्यंत, कारण माका माहिती असा आपल्या चॅनलचे अर्ध्यापेक्षा जास्त सबस्क्रायबर असत ते आपल्या गावातलेच असत आणि काही जणांका नोकरीमुळे किंवा मुला का शाळेत जायत असल्यामुळे सुट्टी घेऊन गावाक येणं शक्य होत नाही. तर तुमका जी रुखरुख असत ती थोडीफार या व्हिडिओच्या माध्यमातून कमी होत. तर आपण दोन व्हिडिओ बनवतलो असो. चला तर मग माझ्याबरोबर असा ओम गुरव, खास मुंबईवरना, बारावी आयची, खास मुंबईवरना जत्रेसाठी इलो असा आणि उद्या लगेच जातलो. हे आपला मंदिर. अजून देवांका वस्त्र अलंकार नेसवूक नायत, ते संध्याकाळी सहा नंतर नेसवतले. कारण पहिल्यांदा ना दशावतारी इल्लेले असत, दशावतारी थंय पहिली थाप मारतले आणि थाप मारल्यानंतर देव काढले जातले आणि देव काढल्यानंतर हय वस्त्र अलंकार नेसवतले देवांका. आता आपण जाऊया आपल्या ग्रामदेवतेच्या मंदिरात, रवळनाथ मंदिर. थंय दशावतारी नाटक सादर होताला असा.
देवांका जे वस्त्र अलंकार असत ना ते संध्याकाळी नेसवले जातले. तर हय पण तसाच सेम असा संध्याकाळी वस्त्र अलंकार नेसवतले असत. तो रंगमंच असा ना थंय तबलजी आणि झांजवालो एक अभंग म्हणतलो. त्यानंतर कंपनीचे मालक देवाक सांगतले आम्ही इला आसव तुझ्या दरबारात सेवा चाकरी करूसाठी, आणि देवाची राखण रखवाली घेतले आणि त्याच्यानंतर देवांका अलंकार नेसवले जातले. तर आपण ता पण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आणि थंयच आपण व्हिडिओ शेवट करतलो पहिलो. परत ही पालखी पण रात्री सजवली जातली. आणि हकडे असा आमच्या रघु काकांचा दुकान आणि हकडे असा भाई कोरगावकरचा दुकान. ह्यो भाई कोरगावकर, भाई कोरगावकरचे वडील हय असा. तुम्ही एंट्री केलास की तुम्ही प्रवेश केलास ना मंदिरात की ह्या साईडीक असा भाई कोरगावकरचा दुकान, ह्या साईडीक असा रघु काकांचा दुकान. हा ह्यो बघा, ह्यो सहमालक <laughs> गुरु भाई.
हा, मेनू वडापाव आहे, पॅटीस, कांदा भजी, बटाटा भजी.
मेनू काय काय एवढाच चाय ना सांगतलं कधी?
एवढं. आणि चाय. चाय आहे इथं.
हा मग
परत हे आहे बंगाली खाजं, गुळाचं खाजं, साखरेचं खाजं, चुरमुरा लाडू.
अच्छा अच्छा ओके. तर आता आपण रघु काकांच्या हॉटेलमध्ये जाऊया. ह्या असा रघु काकांचा दुकान. हो मालक
काय भजी हवी?
नको, हे मालक असत रघु काका. मालकांची गँग बरीच हा.
हे खांडेकर, हे खांडेकर.
<laughs> हे बघा ह्या दोघ.
भाईचा दुकान तकडे रेडी करून झाला आणि यांचा अजून सेटअप चालूच आहे. रात्रीपर्यंत होईत ना चालू? हो दुकानदार, रात्रीपर्यंत चालू होय?
हो, आमचा आमचा चालूच झाला आता.
हो चालूच झाला. आता सध्या मांडणी करतास अजून.
हो, चालूच. मांडणी बिंडणी काय ना, आमची झाली आहे.
काय सांगता, भारी. डबो
काही कैली जुटा.
माका वाटलं काय पैशाचा डबो असा,
पैसे खिशा सुटे नाहीत पैसे.
ह्यो जेवणाचा डबो हा. थांबा, मेनू काय काय होत.
कांदा भजी, बटाटा भजी, खाजा, लाडू आणि चहा.
साऊंड सिस्टीमचे ऑपरेटर.
अरे हाय.
ह्या वर्षी काकाने माईक बघा कसले भारी भारीतले आणले नाही. योगेश काका मुंबईवरसून खास.
मुंबईवरून.
माका वाटता ओम सगळा घेऊन येलो हा काय.
ओम ओम ओम.
काका आपलो पूर्ण मुंबईचो सेटअप घेऊन येले असत साऊंडचो.
ओम ओम म्हणून सांगा.
हे असत योगेश गुरव काका आणि हे बॉलिवूडचे मूवी वगैरे असतात ना ते शूट वगैरे करतात कॅमेरामन. आणि त्यांनी आपलो सेटअप सगळं आणल्यानी आहे. ह्यो त्यांचो झील ओम आणि ओम आज ह्यो सगळा घेऊन येलो हा.
बॅटरी चेक कर, किती पॉवर आहे, किती फुल आहे का, कशी आहे, अर्धी आहे, काय आहे.
माईक कसे ह्या करायचे त्या सगळा चालला असा.
ते पॉवर केबल वरती टाकू नका ही केबल.
असणार
हा, बाकी ठीक आहे ना? ए सध्या आवाज येतो बाहेर आपल्या ह्याच्या ह्याला करण्यात मग एकच.
नाही, विराजला विराजला काय ना फोटोग्राफीच्या इथे तिथे जरा बोलतो चार्जर असला तर.
हो, चेक चेक. चार्जर.
नौबत.
आता बाबू काकांनी जी केल्यानी ना तेका नौबत म्हणतात. हेका नौबत म्हणतात ना? आता वाजवलास तेका? ओके. खंय नेतास?
आता काही घेत.
अच्छा. तर आता साऊंड सिस्टीम ज्यांनी ओके मध्ये केल्यानी असा, टेस्टिंग वगैरे झालेली असा, त्यांच्यासाठी चायचं आमंत्रण असा दोनवल्या दुकानदारांकडनं. तर आता आपण चाय पिऊक जाऊया. ओम, चाय पिऊक चल.
होय, चला जाऊया.
तुझ्या दुकान ना?
होय.
होय, तू बसलेलो दुकानावर.
होय.
अच्छा, या स्वराचं दुकान असा. काय काय का दुकानात?
आ अ, पा- अ, अ, खाजा होत, अ, ति- तिळाचे लाडू होत आणि शेंगदाणा लाडू होत.
दुकानात काय काय हा? आणि अच्छा, हे ना आता दुकानावर असत ना त्यांचा या चेडू स्वरा सावंत.
त्याला नाही हा, आधीच पिऊन बघ.
रघु काकांच्या हॉटेल मधली पहिली चाय माका. बरी
साखर भाई बघ, पिऊन बघ आधी.
बरी. तर ह्यांच्या हॉटेल मधल्या चायचो पहिलो मानकरी मी असय. हे सहमालक रघु काका आणि सचिन काका सहमालक या दुकानाचे. मी तुमका मागाशी बोललेलो की संध्याकाळी सहा वाजता थंय रंगमंच असा आपलो स्टेज, थंय पकवाज वादक आणि झांज वादक थाप मारतले, म्हणजे थंय एक अभंग म्हणतले. त्याच्यानंतर देव काढले जातले आणि कंपनीचे मालक हय देवाक पाया पडतले. त्या सगळा झाला, माका उशीर झालो येवक, त्यामुळे त्या सगळा चुकला माका. आणि आता देवाक वस्त्र अलंकार परिधान करता असत. आजगावकर दशावतार नाट्य मंडळीचो गणपती. संपूर्ण दशावतारामध्ये वापरली जाणारी हत्यारा, तलवारी, गदा आणि प्रत्येक भूमिकेत लागणारी हत्यारा हय असत. शंकराचो साप, गदा असा, नारदाची वीणा.